राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य, मत्स्यव्यवसाय मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात 3 ते 7 जानेवारीपर्यंत चांदा क्लब ग्राउंडवर चांदा ॲग्रोचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले आहे. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, कृषी विभाग व पशुसंवर्धन विभागाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हा कृषी महोत्सवाचे उद्घाटन आज बुधवारी राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, आमदार किशोर जोरगेवार, जिल्हाधिकारी विनय गौडा, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक जॉन्सन, आत्म्याच्या प्रकल्प संचालक प्रीती हिरुळकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर तवटेवार यांच्यासह आदींची मंचावरती उपस्थिती होती. या कृषी महोत्सवात शेतीविषयक तंत्रज्ञानासोबतच पशु प्रदर्शनी, चर्चा व परिसंवाद, खिचडी महोत्सव, धान्य महोत्सव, सांस्कृतिक कार्यक्रमासह नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी शेवटच्या दिवशी आकर्षक बक्षिसांची मेजवानी राहणार आहे.
अनेक ठिकाणी त्या कृषी महोत्सवाच्या कार्यक्रमाला भाऊ मला जाता येईल, पण कृषी मंत्री म्हणून महोत्सवाचा उद्घाटक या नात्यानं पहिल्यांदाच भाऊ आपण मला बोलवलं, त्याबद्दल मी मनस्वी आपले आभार मानतो. कारण उद्घाटक आणि कृषी मंत्री म्हणून माझा कृषी महोत्सवाचा पहिलाच कार्यक्रम. चंद्रपूर आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना सुद्धा हात जोडून कळकळीची विनंती आहे कृषी मंत्री म्हणून की आपण सुद्धा शेतीकडे आता आपली परंपरागत काम करायची आणि काळ्या मातीची सेवा करायची आहे म्हणून नाही, तर इथून पुढच्या काळात या 21व्या शतकामध्ये आपली शेती आपल्याला व्यवसाय म्हणून स्वीकारावी लागेल. आणि सगळ्यात मोठं आव्हान आपल्या समोर काय, आता भाषणात सांगितलं तुम्ही एका बैठकीचा विषय 365 दिवसाच्या नियोजनाचा भाऊ, की शेतकऱ्याला जात नाही, शेतकऱ्याला धर्म नाही, शेतकऱ्याला कुठला पक्ष नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण एक लक्षात घेतलं पाहिजे, एकमेव जगाच्या पाठीवर हा लाखाचा पोशिंदा आहे, पण आपला व्यवसाय उघड्या आभाळाखाली करणारा जर कोण असेल तर ती फक्त एकमेव शेतकऱ्याची जात आहे. आणि त्या शेतकऱ्याच्या जातीला कृषी विभागाने काय आणि सरकारने काय जेवढं काय देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत आहोत.
की मातेची सेवा करणारा श्रावण बाळ आणि मातीची सेवा करणारा शेतकरी. मातेच्या गर्भातून आपला जन्म होतो, पण मातीच्या गर्भातून पिकलेल्या अन्नाने आपलं पोषण होतं. दुर्दैवाने आज जल प्रदूषण, हवा प्रदूषण, सॉइल प्रदूषण, विचार प्रदूषण हा अजून एक भाग आहेच, पण जल प्रदूषण, ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज, शेतकऱ्यांच्या समोर अनेक संकट आहेत.